अहिल्यानगरातील मुकुंदनगर येथे दत्त जयंती उत्साहात साजरी, महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन, भाविकांची मोठी गर्दी. अहिल्यानगर मुकुंदनगर परिसरातील दत्त मंदिरामध्ये बुधवारी दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंतीचा उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त समस्त हिंदू बांधवांच्या वतीने भव्य महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची रेलचेल सुरू झाली होती. सकाळी दत्त मंदिरात मंगल आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आरती दरम्यान वातावरण जयदत्त जयदत्त या घोषणांनी दुमदुमून गेले होते. दत्त भक्तांनी दीप प्रज्वलन, फुलांची सजावट आणि पूजा अर्चना करत श्रद्धेने दत्त जयंती साजरी केली. मंदिर परिसर आकर्षक सजावटीने उजळून निघाला होता. भंडारा आणि महाप्रसादासाठी येणाऱ्या सर्व भक्तांनी प्रेमाने व भक्तिभावाने दिल्या जाणाऱ्या प्रसादाचा लाभ घेतला. मोठ्या प्रमाणावर महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी तसेच तरुणांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. परिसरात शांतता, शिस्त आणि समन्वय राखत कार्यक्रम सुरळीत पार पडला. या धार्मिक सोहळ्याचे आयोजन सौरभ कनोजिया, सुमित कनोजिया, गणेश वासगुडे, नीरज वांद्रे, विकास कानडे आणि धीरज वासगुडे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कार्यकर्त्यांनी नियोजनपूर्वक मेहनत घेतली. भाविकांच्या सहकार्यामुळे मोठ्या संख्येने उपस्थिती असूनही कार्यक्रम अत्यंत सुव्यवस्थित पार पडल्याचे आयोजकांनी सांगितले. दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेला हा भक्तिमय सोहळा मुकुंदनगर परिसरात धार्मिक आणि सामाजिक एकात्मतेचे प्रतीक ठरला. श्रद्धाळू भाविकांनी दत्त महाराजांच्या कृपेची अनुभूती घेत भक्तिभावात दत्त जयंतीचा आनंद लुटला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.